नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काळे बोराटेनगर सासवड रेल्वे स्टेशनवरती कोयना एक्सप्रेस आणि महालक्ष्मी एक्सप्रेस रेल्वे गाड्या थांबवण्यासाठी भाजपा जनसेवक योगेश भाऊ सूर्यवंशी यांनी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली नुकताच पुढाकार घेतला. राज्यसभेच्या खासदार मेघाताई कुलकर्णी यांनी रेल्वे अधिकाऱ्यांबरोबर नुकतीच पुण्यात बैठक घेतली. यावेळी भाजपा जनसेवक योगेश भाऊ सूर्यवंशी यांनी उपस्थित राहून काळे बोराटेनगर सासवड रेल्वे स्टेशनवरती कोयना एक्सप्रेस आणि महालक्ष्मी एक्सप्रेस रेल्वे गाड्या थांबत नसल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. हडपसरवासियांना पुणे स्टेशनवर जावे लागत असल्याचे यावेळी त्यांनी निदर्शनास आणून देत या गाड्यांना काळेपडळ सासवड रेल्वे स्टेशनवर थांबा देण्याबाबत मागणीचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचे पत्र दिले. खासदार मेघाताई कुलकर्णी यांनी यावेळी बैठकीत आपल्या अजेंड्यावरती हा विषय प्रामुख्यानं घेतला आणि काळे बोराटेनगर सासवड रेल्वे स्टेशनवरती कोयना एक्सप्रेस आणि महालक्ष्मी एक्सप्रेस या रेल्वे गाड्यांना थांबा देण्याबाबत योग्य त्या सूचना रेल्वे अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी प्रभाग 26 आणि हडपसर परिसरातील प्रवाशांच्या वतीनं खासदार मेघाताई कुलकर्णी आणि आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचे युवा नेते योगेश भाऊ सूर्यवंशी यांनी आभार मानले. पाहूया हा वृत्तांत.
मुंबई से कोल्हापुर और कोल्हापुर से मुंबई जो कोयना एक्सप्रेस जाती है और कोल्हापुर से गोंदिया और गोंदिया से कोल्हापुर महाराष्ट्र एक्सप्रेस, सासवड में एक हॉल्ट उनको चाहिए, क्योंकि सासवड से यहाँ आना पड़ता है और यहाँ से मतलब उल्टा हो जाता है, तो सासवड में उनको एक हॉल्ट चाहिए. ऐसे एप्लीकेशन उन्होंने दिया था पिछले महीने. हाँ, ठीक है.
Thank you.
हो.